वादा, सुरक्षित रसोई का इरादा.
कॉटन सिटी म्हणून प्रसिद्ध तसंच सोयाबीनची मोठी बाजारपेठ, महाराष्ट्र बियाणं महामंडळाचं मुख्य कार्यालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यासाठी ओळखल्या जाणाऱ्या अकोला लोकसभा मतदारसंघाची वैशिष्ट्य आणि राजकीय स्थिती यावर एक नजर टाकूया.
पांढरं सोनं असणाऱ्या कपाशीची पंढरी आणि कॉटन सिटी तसंच सोयाबीनची मोठी बाजारपेठ म्हणून अकोला जिल्ह्याची ओळख आहे. असदगड, नरनाळा या किल्ल्यांमुळे अकोल्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तसंच देशातल्या सर्वाधिक जुन्या ग्रंथालयांपैकी बाबूजी देशमुख ग्रंथालय अकोल्यात असून या ग्रंथालयाला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासह अनेक क्रांतिकारकांनी भेटी दिल्यानं स्वातंत्र्य संग्रामात या शहराचं वेगळं महत्त्व निर्माण झालं होतं. महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळाचं मुख्य कार्यालय इथे असून विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांसाठी महत्त्वाचं असणारं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं आहे. मध्य रेल्वेचं अकोला हे महत्त्वाचं स्थानक असून जिल्ह्यातला बाळापूर इथला हातमाग उद्योग एकेकाळी देशभरात प्रसिद्ध होता. शिक्षण, उद्योग, व्यापार क्षेत्रात अकोल्याचा नावलौकिक आहे. नरनाळा इथलं काटेपूर्णा अभयारण्य ही अकोल्याची आणखी एक ओळख आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातले अकोट, मूर्तिजापूर, अकोला पूर्व, अकोला पश्चिम मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात असून बाळापूर मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तर रिसोड मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या अकोला लोकसभेचे पहिले खासदार होण्याचा मान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव खेडकर यांना मिळाला होता. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत मक्तेदारी असलेल्या काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजपाच्या पांडुरंग फुंडकर यांनी सुरुंग लावला आणि एकोणीसशे एकोणनव्वद, एक्याण्णव आणि शहाण्णव असं तीन वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. तर प्रकाश आंबेडकर यांना दोनदा अकोला लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. त्यानंतर मात्र दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस तब्बल चार वेळा अकोला लोकसभेवर भाजपाचे संजय धोत्रे यांनी निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाची विजयी घोडदौड कायम ठेवली. चार वेळा अकोला लोकसभेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या संजय धोत्रे यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे यावेळी महायुतीनं संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. त्यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचं तगडं आव्हान असेल. काँग्रेसनं देखील डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना उमेदवारी दिल्यानं अकोल्यात चुरस पाहायला मिळणार आहे. रखडलेले सिंचन प्रकल्प, विमानतळ विस्तारीकरण, केंद्रीय विद्यालयाचा प्रश्न, एम I D सीमधले बंद पडत चाललेले उद्योग, रोजगाराअभावी बेरोजगार युवकांचं पुणे मुंबईकडे होणारं स्थलांतर, शहरातली वाहतुकीची कोंडी, अकोला अकोट महामार्गाची खराब गुणवत्ता यासह अनेक प्रश्न आजही कायम आहेत.
अकोला मतदारसंघाच्या राजकीय स्थितीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत अकोल्याहून ज्येष्ठ पत्रकार प्रबोध देशपांडे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूया. प्रबोधजी नमस्कार. प्रबोधजी, अकोला मतदारसंघात भाजपानं संजय धोत्रेंच्या मुलीला उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसनं प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा न देता आपला स्वतंत्र उमेदवार या मैदानामध्ये उतरवलेला आहे. या लढतीकडे तुम्ही कसं पाहता?
अकोला मतदारसंघ हा जातीय राजकारण आणि मतविभाजनाच्या समीकरणामुळे राज्यात वेगळ्या स्वरूपाचा ठरतो. अकोला मतदारसंघावर एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत काँग्रेसचं अधिराज्य होतं. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ ओळखला जात होता. एकोणीसशे एकोणनव्वद पासून तर दोन हजार एकोणीस पर्यंत या मतदारसंघात भाजपचे सात वेळा खासदार निवडून आलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून या मतदारसंघात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सातत्याने निवडणूक लढत असल्याने इथे तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते आणि या तिरंगी लढतीचा नेहमीच भाजपला लाभ झाल्याचा इतिहास आपल्याला दिसून येतो. यावेळेस देखील यावेळेस मुळात विषय असा आहे की वंचित आघाडी आणि काँग्रेस यांच्यातली जी राज्यस्तरावरची बोलणी फिसकटली त्याच्यामुळे काँग्रेसने इथे देखील अकोल्यात स्वतंत्र उमेदवार आपला दिलेला आहे आणि यावेळेस काँग्रेसने अल्पसंख्याकांऐवजी मराठा समाजाला प्रतिनिधित्व दिलं. चौदा आणि एकोणीस मध्ये अल्पसंख्याक उमेदवार काँग्रेसने दिल्यामुळे सरळ सरळ मतविभाजन होऊन भाजपला एकतर्फी लढतीत विजय झालेला होता. मात्र यावेळेस मराठा समाजाचा उमेदवार निवडणुकीत रिंगणात असल्याने काँग्रेस, भाजप आणि वंचित आघाडी यांच्यात चुरशीची तिरंगी तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. आणि या मतदारसंघ
यावेळी इथे असं वाटत होतं प्रबोधजी प्रबोधजी असं यावेळी इथं वाटत होतं की वंचितने म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी चार ठिकाणी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसला आणि दरवेळी इथं निवडून येतात. आंबेड आंबेडकर दोनदा इथं निवडून आलेले आहेत. तर यावेळी त्यांना काँग्रेसकडून पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा होती, पण तसं काही झालेलं दिसत नाही. याकडे कसं बघता तुम्ही या लढतीमध्ये?
हो, हॅलो.
हां,
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पूर्वी जाहीर केलं होतं की आम्ही काँग्रेसला सात ठिकाणी पाठिंबा देऊ. त्यापैकी त्यांनी कोल्हापूर आणि नागपूर येथे पाठिंबा अगोदरच जाहीर केला आणि त्यासाठी त्यांनी काँग्रेसकडनं प्रस्ताव मागवला होता. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की नागपूर आणि कोल्हापूरच्या जागेसाठी काँग्रेसच्या वरिष्ठ स्तरावरून दिल्लीहून त्यांना मेसेज आला आणि त्यानंतर त्यांनी पाठिंबा जाहीर केला. त्या त्या त्याच्या बदल्यात अकोल्यात काँग्रेसने आम्हाला पाठिंबा द्यावा अशी आमची काही अपेक्षा नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार बोलून दाखवलेलं आहे. आणि काँग्रेसने देखील महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडी जर येणार नसेल तर अकोल्यात स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्धार केला होता आणि त्यानुसार काँग्रेसने अकोल्यात मराठा समाजाचा उमेदवार दिला आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील हे गेल्या पाच वर्षांपासून या मतदारसंघात तयारी करत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा त्यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती, मात्र काही तांत्रिक अडचणी आणि इतर कारणामुळे हिदायत पटेल यांना काँग्रेसने एकोणीस मध्ये उमेदवारी दिली आणि त्याच्यानंतर यावेळेस परत एकदा मराठा कार्ड काँग्रेसने वापरलेला आहे. एक नवा नवीन प्रयोग म्हणून काँग्रेसने डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली. दुसरीकडे आपण जर बघितलं तर भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे सुद्धा मराठा समाजाचे येतात. प्रमुख दोन उमेदवार हे मराठा समाजाचे येत असल्याने मराठा समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यासोबतच या मतदारसंघामध्ये हे जातीय राजकारण हे नेहमीच प्रभावी ठरलं. मोठा गठ्ठा ओबीसी समाजाचं मोठं मतदान आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला मुस्लिम आणि दलित यांचं सुद्धा मोठ्या संख्येने मत मतदार संख्या इथे आहे. मळी समाजाची मतदारसंख्या मोठी आहे. त्याच माध्यमात
प्रभूजी, अकोल्यामध्ये आपण पाहिलं की गेले चार वेळा संजय धोत्रे निवडून आलेले आहेत, ते खूप मोठं प्रस्थ मानलं जातं. त्यांच्या आजारपणाबद्दल नाना पटोले यांनी वक्तव्य केले, त्याचे काय पडसाद उमटलेले इथे तुम्हाला दिसतात? आणि मगाशी तुम्ही काँग्रेसचे अभय पाटील यांचा देखील उल्लेख केला, तर काँग्रेसचे अभय पाटील यांची पार्श्वभूमी संघाची असल्याचा मुद्दा वंचित लावून धरलाय. आपण आपण पुन्हा आपण पुन्हा येऊ प्रबोध प्रबोध यांच्याकडे.
हॅलो हॅलो हा नमस्कार.
तोवर आपण आमचे अकोल्याचे स्थानिक प्रतिनिधी आहेत Vishal Bore यांच्याशी आपण संपर्क साधतो.
येतोय?
विशालजी विशालजी जो अकोल्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा जो सध्या चर्चेतला मुद्दा आहे तो म्हणजे नाना पटोले यांनी संजय धोत्रे यांच्या आजारपणाबद्दल वक्तव्य केलं होतं, त्याचे काय पडसाद उमटलेले दिसतात तिकडे? आणि काँग्रेसचे अभय पाटील यांची पार्श्वभूमी संघाची असल्याचा मुद्दा वंचितनं लावून धरलाय, या मुद्द्याचा काय परिणाम होईल वाटतं तुम्हाला?
निश्चितच नाना पटोले यांनी अभय पाटील यांचा फॉर्म भरण्याच्या दिवशी जे संजय धोत्रे अस्वस्थामुळे सध्या बेडवर आहेत किंवा घरी आहेत त्यांच्या अस्वस्थ अस्वस्थाबद्दल मुद्दा उपस्थित केला होता. त्या मुद्द्यामुळे निश्चितच जे जनमानसामध्ये भावना निर्माण झालेली आहे ती कुठेतरी द्वेषाची भावना निर्माण झाली होती. कारण संजय धोत्रे यांना मानणारा वर्ग जो आहे तो प्रत्येक घटकातील आहे, प्रत्येक समाजातील आहे आणि असं नाना पटोले यांनी जेव्हा वक्तव्य अकोल्यामध्ये केलं त्याचा निश्चितच कुठेतरी प्रभाव किंवा फरक मतदारांवरती पडलेला आहे, सर्वांवरती पडलेला आहे. कारण या बाबी जेव्हा संजय खासदार धोत्रेंबाबत बोलल्या गेल्या त्याबद्दल नागरिकांकडून निश्चितच रोष व्यक्त करण्यात आलेला आहे. यासोबतच ज्या बाबी पुढे आल्या त्या अभय पाटील यांच्याबद्दल वंचित बहुजन आघाडीकडून ते संघाच्या पार्श्वभूमीचे आहेत असं सांगण्यात आलं. त्यांचे काही फोटो सुद्धा व्हायरल झाले, गोविंद तोगडिया सोबत असतील किंवा अन्य विश्व हिंदू परिषदेच्या लोकांसोबतचे फोटो सुद्धा त्यांचे व्हायरल झाले. मात्र याबाबत अभय पाटील यांनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे की ते यापूर्वी विश्व हिंदू परिषद या विचारांशी जुळलेले होते, मात्र आता त्यांचा त्याशी काही संबंध नाही, हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे अभय पाटील.
प्रभूजी प्रभूजी जोडले गेलेत ना आपल्याबरोबर? हा प्रभूजी, अकोला ही फार मोठी बाजारपेठ आहे आणि तरीसुद्धा अपेक्षित असलेला विकास तिथे झालेला दिसत नाहीये. काय कारण असावे आणि या समस्यांवर मतदार कसा विचार करतायत, काय वाटतं तुम्हाला?
गेल्या दोन दशकांचा आपण विचार केल्यास संजय धोत्रे हे खासदार म्हणून दिल्लीत प्रतिनिधित्व करतात. सुरुवातीचे दहा वर्ष ते विरोधी पक्षात होते आणि दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये ते खासदार म्हणून कार्य करत आहात. अकोल्याचा औद्योगिक विकास अपेक्षित असा झालेला नाही आहे. पूर्वी कॉटन सिटी म्हणून अकोल्याची ओळख होती, मात्र ती ओळख आता कुठेतरी पुसल्या जात आहे. अकोल्यामध्ये कृषी प्रक्रिया उद्योगांना मोठी वाव असतानाही इथे मोठे उद्योग येताना दिसत नाही. ब्रिटिशकालीन शिवनी विमानतळ अकोल्यात अस्तित्वात आहे, मात्र त्याचा धावपट्टीचा विस्ताराचा प्रश्न हा गेल्या दीड दशकांपासून रखडलेला आहे. त्याच्यामुळे मोठे उद्योग इथे येण्यास गजावत नाहीत आणि जे काही प्रमाणात उद्योग सुरू होते त्यातलेही अनेक उद्योग बंद झाल्यामुळे बेरोजगारीची समस्या देखील मतदारसंघात वाढत आहेत. त्यामुळे इथे नव्या नव्याने मोठे उद्योग येण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे.
हा प्रभूजी बोला.
कृषी उद्योगाला अकोला एम I D C मोठ्या मोठ्या प्रमाणात वाव आहे. त्या दृष्टीने केंद्र शासनाच्या योजना राबवून इथे कृषी उद्योग उभारण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याची गरज आपल्याला दिसून येते. आणि इथे उद्योग मोठ्या प्रमाणात जर आले तर रोजगार निर्मिती निश्चितपणे होईल. इथे पूर्वी बिर्ला सारख्या मोठ्या कंप मोठ्या उद्योग उद्योग उद्योगाच्या मिल इथे अकोल्यात अस्तित्वात होत्या, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होती. मात्र तीन इथल्या मोठ्या मिल या बंद पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे रोजगार निर्मिती इथे होताना दिसत नाही. इथे दालमिल सारखे मोठे उद्योग इथे सुरू होऊ शकतात. त्यानंतर इथे सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावर प्रक्रिया उद्योग इथे होऊ शकतात. मात्र त्या दृष्टीने कुठेतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये रस्ते, उड्डाण पूल यासारखे काही प्रमाणात कामं झाले आहेत. अकोला अकोट मार्ग जो गेल्या नऊ वर्षांपासून त्याचं काम सुरू आहे आणि तो काम पूर्णत्वास होऊ शकला नाही, त्याच्यामुळे प्रचारात त्या मार्गाचा रखडलेलं काम हा केंद्र केंद्रस्थानी आहे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नचं काम इथे पूर्ण झालेलं आपल्याला दिसून येतं. शिवाय रेल्वे स्टेशनचा विकास जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर अकोला अकोट ब्रॉडगेजचं हे काम झालेलं आहे. मात्र अकोट ते खंडवा रेल्वे मार्गाच्या ब्रॉडगेजचं काम हे रखडलेलं आहे आणि ते दृष्ट्या त्या दृष्टीने ते काम देखील जर मार्गी लागलं तर अकोल्यात मोठे उद्योग येण्यास त्याला चालना मिळू शकेल.
म्हणजे कृषी क्षेत्राला चालना मिळायला पाहिजे, जे उद्योगांचं पुनरुज्जीवन व्हायला हवं असं तुम्हाला म्हणायचं आहे. यापुढील भागात जाण्यापूर्वी घेऊयात छोटीशी विश्रांती.
हो.
आपकी सुरक्षा है हमारे लिए बहुमूल्य, इसलिए जब भी लें एल पी जी सिलेंडर जरूर कराएं प्री डिलीवरी जांच। आपकी सुरक्षा को और बेहतर सुनिश्चित करने के लिए हर घर में हो रही है रसोई गैस उपकरणों की सुरक्षा जांच। अगर सुरक्षा होस खराब हो तो तुरंत बदलवाएं। आपातकालीन स्थिति में कॉल करें एक नौ शून्य छह। स्वच्छ ईंधन का वादा, सुरक्षित रसोई का इरादा।
मतदारसंघाच्या विकासाबाबत कोणते दावे केले जात आहेत आणि मतदारांना ते कोणती आश्वासनं देत आहेत ते पाहूयात.
अकोला लोकसभेमध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून असेल, इरिगेशनचे प्रोजेक्ट असतील, गव्हर्नमेंटच्या लोकहिताच्या सगळ्या योजना ज्या शेवटच्या घटका घटकापर्यंत, अंत्योदयापर्यंत त्या पोचतील, याकरिता खूप चांगल्या प्रकारे सगळ्या पक्षाच्या वतीने, सरकारच्या वतीने कामं चालू आहेत. यामध्ये भविष्यामध्ये जे कामं चालू आहेत त्यामध्येच गव्हर्नमेंटचे अनेक जे कामं चालू आहेत त्यासोबत डी पी आर चालू आहेत, सर्व्हिस चालू आहेत. अजून नॅशनल हायवेचं लोकसभेमध्ये पोटेन्शियल आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारने काही नॅशनल हायवे भविष्यामध्ये आपल्या लोकसभेमध्ये ॲड करण्याकरिताही कामं केलेली आहेत. काही प्रस्तावित रेल्वे ओव्हरब्रिज आहेत, काही अंडरपासेस आहेत. नवीन एक जो माननीय देवेंद्रजींनी नदीजोड प्रकल्प आणला आहे त्यामुळे या लोकसभेमध्ये भविष्यकाळामध्ये एक चांगली क्रांती होणार आहे.
अकोला जिल्ह्याचा विकास हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी. या पहिले जिल्ह्यातली शेती, शेतकरी हा समृद्ध करायचा, त्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर बेस्ड म्हणजे शेती आधारित जे काही इंडस्ट्री आहे ती डेव्हलप करायची. या दोन्ही डेव्हलप केल्याशिवाय निश्चित या गावाची प्रगती होणार नाही, कारण की इथचा सगळ्यात मोठा तो बेस आहे. मग त्याच्यानंतर इथं कोचिंग म्हणजे विद्यार्थी अकॅडमिक सेंटर खूप चांगलं आहे अकोला, एज्युकेशन असेल ते असेल तर त्याची डेव्हलपमेंट. हेल्थ खूप मोठं सेक्टर आहे अकोल्याचं. अकोल्याचे जे हॉस्पिटल्स हॉस्पिटलची हे आहे हे आजूबाजूचे पेरिफेरल आज पण अकोल्यात अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, दुरून दुरून पेशंट येतात, तर तो हब कसा काय डेव्हलप करायचा, ह्या सगळ्या गोष्टी इथे करायचा. अकोल्याला चांगली नदी आहे काही, तर ती नदी कशी डेव्हलप करायची, तिचं पाणी कसं रोखायचं, तिचं बँकिंग कसं करायचं, तिथं स्पोर्ट्स येऊ शकतात का, वॉटर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येऊ शकतात का, हे असं सगळं करावं लागणार आहे.
कापूस, सोयाबीन याचे भाव स्थिर झाले पाहिजेत. आम्ही असं म्हणतो की कापसाला आठ हजार आणि सोयाबीनला तीन हजार हे भाव इथे असणारे असले पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही लढणार, भांडणार. दुसरं जे आहे, इथे पल्सेस म्हणजे कडधान्य आणि कापूस हा मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावरती आधारित असणारी इंडस्ट्री या ठिकाणी आली पाहिजे. तिसरा जो आहे तो अकोला शहरा अकोला जिल्हा असं बघितला शहरामध्ये येतो, त्याला एकमेकाला जोडण्याचं नाही, ते एक रिंग रोड करणं हे महत्त्वाचं आहे. आणि तो रिंग रोड इस्टॅब्लिश झाला तर शहरामधली ट्रॅफिक ही प प्रच ही फार मोठ्या प्रमाणात कमी होईल, तर कधी डा बाहेर बाहेरच्या बाहेर डायव्हर्ट होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्या असणाऱ्या पाण्याचा प्रश्न आहे, शहरातल्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, त्यामुळे अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही मुद्दे केलेले त्या हा भाग आहे.
विशालजी, अकोला मतदारसंघातल्या उमेदवारांच्या प्रतिक्रिया आत्ताच आपण पाहिल्यात. या मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण कितपत तापलंय, प्रचाराची तिथली स्थिती काय आहे सध्या?
अकोला लोकसभा मतदारसंघ जो आहे तो या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण इथून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते स्वतः निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कधी काळी वाटत होतं की वंचित आणि महाविकास आघाडी यांची आघाडी होईल, मात्र ती फिसकटली आणि त्यानंतर अकोल्यात तिरंगी लढतीला सुरुवात झालेली आहे. आणि या तिरंगी लढतीच्या माध्यमातून आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर, अंजली आंबेडकर, सुजात आंबेडकर हे पर्सनली प्रत्येक ठिकाणी जाऊन सभा घेत आहेत, कॉर्नर मिटिंग घेत आहेत. तर अभय पाटील यांच्या माध्यमातून मतदार संवाद दौरे सुरू आहेत. अनुप धोत्रे जे भाजपाचे आणि महायुतीचे उमेदवार आहेत तेही ग्रामीण भागामध्ये फिरत आहेत. असं लोकांना वाटतं की इथे मोदींची सभा व्हावी किंवा अमित शहांची सभा व्हावी, मात्र ती अजून काही निश्चित झालेली नाहीये. एकवीस तारखेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेचं आयोजन अकोल्यात महायुतीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मात्र काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडून अजून कोणत्या मोठ्या नेत्याची इथे सभा लागेल किंवा काय लागेल याबाबत अजून काही निश्चिती नाही. विशेष बाब म्हणजे इथे वंचित बहुजन आघाडीचा अकोला पॅटर्न म्हणून गौरवला जातो. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सध्या दौरे सुरू आहेत. राजकीय वातावरण तापायला लागलेलं आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण इथून वंचित बहुजन आघाडी असेल किंवा विद्यमान खासदार जे माजी केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांचे सुपुत्र सुद्धा आहेत, त्यांच्यावरही घराणेशाहीचा आरोप झाला होता. त्यामुळे नेमकं काय होणार या राजकीय वातावरण तापू लागल्यामुळे निश्चित निकाल काय येईल किंवा या प्रचार तोफा कशा प्रकारे चालतील यात सुद्धा लोकांची आता तर्कवितर्क लावली जाते. प्रचार तोफा सुद्धा मोठ्या प्रमाणात सध्या ग्रामीण व शहरी भागामध्ये.
प्रबोधजी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की कापूस आणि सोयाबीन ही नगदी पिकं असून सुद्धा शेतमालाच्या भावाचा प्रश्न इथं कायम भेडसावतो. याचा परिणाम निवडणुकीवर कितपत होणं अपेक्षित आहे?
निश्चितच लोकसभा निवडणुकीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा प्रभाव हा चांगल्या पद्धतीने होणार आहे. अको पश्चिम विदर्भातील अकोला जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या दोन हजार एक पासून सातत्याने घडत आहेत. मात्र त्यावर बोलताना कुठल्याही प्रचारामध्ये कुठल्याही ठिकाणी हा मुद्दा येताना दिसत नाही. मात्र शेतकऱ्यांमध्ये याविषयी रोष आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित हा हमीभाव मिळत नाही आहे, त्याच्यामुळे काही प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये रोष दिसून येतो. हमीभावापेक्षा अधिक दर मिळाल्यास शेतकरी आत्महत्या थांबवू शकेल अशी कुठेतरी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, हरभरा असू द्या, ज्वारी, गहू अशा या शेतपिकांना हमीभावापेक्षा अधिक दर मिळावा ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि त्यासाठी केंद्र शासनाकडे विद्यमान खासदारांनी किंवा भावी खासदारांनी प्रयत्न करावे ही देखील शेतकरी अपेक्षा ठेवून आहे.
आता आपण अकोल्यामधल्या मतदारांना या मतदारसंघामध्ये कोणत्या समस्या भेडसावत आहेत, त्यांच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत आणि भावी काळात या भागाच्या विकासाबाबत कोणत्या अपेक्षा आहेत ते एकदा जाणून घेऊयात.
येत्या मागील आठ दहा वर्षापासून विकास कामे चांगली झाली असून अकोला शहरात उड्डाणपूल, रस्ते हे चा चांगल्या प्रमाणात तयार करण्यात आलेले आहे. या या निवडणुकीत पदाधिकाऱ्यांनी महागाई कमी करावी, युवा वर्ग जास्ती असून रोजगार द्यावा आणि हे बाकी राहिलेले कामे पूर्ण करावी. मागील कामामुळे आम्ही समाधानी आहोत.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिला तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही यासाठी खूप प्रयत्न करतोय, प्रशासकीय लेवलवर, राजकीय पातळीवर त्याच्यासाठी नेहमीच आम्ही मागणी केलेली आहे, परंतु तो मुद्दा अजूनपर्यंत काही सॉल्व्ह झालेला नाही आहे. अजून सध्याच्या परिस्थितीत सुद्धा आम्ही चार दिवसाआड पिण्याचं पाणी पितो आहे आणि अकोला जिल्ह्याच्या आजूबाजूची परिस्थिती याच्यापेक्षा, ग्रामीण विभागातली परिस्थिती याच्यापेक्षा बिकट झालेली आहे. काही ठिकाणी क्षाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे पाण्याचं, त्याच्यामुळे अक्षरशः लोकांचे किडनीमुळे जीव जात आहेत. अशा परिस्थितीत राजकीय इच्छाशक्ती घेऊन किंवा प्रशासनाने याच्याकडे पहिले लक्ष देणं आवश्यक होतं.
नवीन नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला हव्यात. एम I D सीमध्ये नवीन नवीन प्लॅन्ट आहे यायला हवेत. त्याच्यामुळे आमच्या आमच्यासारख्या मुलांना मुंबई, पुणा इकडे तिकडे जायची जरूरत राहणार नाही.
आज कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व पाहुण्यांचे आभार. याबरोबरच जनादेश दोन हजार चोवीस या निवडणूक विशेष कार्यक्रमाचा आजचा भाग इथे संपला. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या रात्री साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर आपल्या जनादेशच्या पुढच्या भागात. तत्पूर्वी लगेच भेटूया साडेनऊच्या बातमीपत्रात. नमस्कार.